मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील सर्व आरोपींचे एकत्रित CCTV footage समोर आलं. ज्या दिवशी अवधा पवन ऊर्जा कंपनीकडे खंडणी मागितली त्याच दिवशी सर्व आरोपी एकत्र असल्याचं व्हिडिओतून स्पष्ट होत आहे. त्यानंतर मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी मोठा दावा केला. संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना जामीन झाला तर सरपंचांच्या कुटुंबाला जीवाचा धोका आहे, असा खळबळजनक दावा त्यांनी केला. मनोज जरांगे म्हणाले, हत्या प्रकरणातील सर्व आरोपींचे एकत्रित CCTVचे व्हिडिओ समोर आले, ही चांगली गोष्ट झाली. कट शिजत असतानाचे फुटेज बाहेर आले. आता कुणाला सुटता येणार नाही. फक्त आता सरकारला एकच विनंती आहे की या प्रकरणातील आरोपींपैकी एकाचाही जामीन होता कामा नये. जर आरोपी जामिनावर बाहेर आले तर देशमुख कुटुंबांच्या जीवाला धोका आहे. सुटून आल्यावर हे कुटुंबाचा मर्डर करू शकतात. CCTVमधील सर्व आरोपी पाहून खरंच धक्कादायक आणि चीड येणार आहे. राज्याने अशा गुंडगिरीचा आणि हप्ते वसुलीच्या टोळ्या या अगोदर बघितल्या होत्या. आजचा व्हिडिओ तर खूप धक्कादायक आहे. एका जागेवर बसून खंडणी मागायची आणि खून करायचा. सामूहिक कट करायला तर संघटित गुन्हेगारीला तुम्ही पाठबळ द्यायला लागले, तेही एका मंत्र्याच्या मदतीने. खंडणी मागणारे आणि आरोपी हे एकच आहेत, हे वेगळं नाही. यामध्ये तीन टीम आहेत. खंडणी मागायला लावणारी वेगळी टीम, खून करायला लावणारी वेगळी टीम आणि करून घेणारा वेगळा बसलेला सरमाड आहे. मनोज जरांगे म्हणाले, खंडणी मागणाऱ्यांपेक्षा सामूहिक कट रचणारा सर्वात मोठा गुन्हेगार हा मुख्य आरोपी झाला पाहिजे. खून आणि खंडणी प्रकरणातील फरार असलेले आरोपी कोणाच्या संपर्कात होते याचे CDR समोर आले पाहिजे. त्या काळात कोणत्या मंत्र्यांनी फोन केले हेही समोर आले पाहिजे. विष्णू चाटेने फोन फेकून दिला, तो कसा सापडत नाही? या फरार असलेल्या आरोपींना कोणी सांभाळले, त्यांना सहआरोपी करा. खंडणी आणि खुनाचे आरोपी एकच आहेत. संघटित गुन्हेगारी चालवणारा सर्वात मोठा आरोपी आहे. फरार असताना कोणत्या कोणत्या मंत्र्याला फोन केले, 100% फरार असताना मंत्र्यांना फोन केले, त्यांनाही सहआरोपी करा, असे मनोज जरांगे पाटील म्हणाले. मराठ्यांना आरक्षणासाठी न्याय मिळावा म्हणून आंदोलन करणार आहे, लढणार आहे. मुख्यमंत्र्यांनी 25 जानेवारीच्या अगोदर आरक्षण द्यावे, अन्यथा आंदोलनाला बसणार. सामूहिक आंदोलन आहे, पण ज्याला बसायचे त्यानं मनाने बसावे, जोर जबरदस्ती करणार नाही, असं मनोज जरांगे म्हणाले.